Champions Trophy त आज रविवारी म्हणजेच 9 मार्च 2025 रोजी अंतिम फेरीचा महामुकाबला रंगणार आहे. टीम इंडिया आणि न्यूझीलंड संघात हा सामना होणार आहे. या सामन्याची सर्वच क्रिकेट रसिक आतुरतेनं वाट पाहत आहे. दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर हा सामना होणार आहे. यात भारताचे स्टार फलंदाज विराट कोहलीला इतिहास रचण्याची संधी मिळणार आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये विराट कोहलीची कामगिरी दमदार राहिली आहे आणि आता तो ख्रिस गेलचा विक्रम तोडण्याच्या तयारीत आहे. विराट खरंच ख्रिस गेलचा विक्रम मोडेल का आणि ही Champions Trophy नेमकी कशी असेल तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 4 मार्च रोजी खेळल्या गेलेल्या पहिल्या उपांत्य फेरीत ऑस्ट्रेलिया विरुद्ध 98 चेंडूत 84 धावा करणाऱ्या विराट कोहलीकडून पुन्हा एकदा मोठी धावसंख्या अपेक्षित आहे. virat kohli अंतिम सामन्यात किमान 46 धावा करण्यात यशस्वी ठरला तर तो ख्रिस गेलचा विक्रम मोडेल आणि चॅम्पियन्स ट्रॉफीच्या इतिहासात सर्वाधिक धावा करणारा खेळाडू देखील virat kohli ठरू शकतो. क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेला वेस्ट इंडिजचा फलंदाज क्रिस गेलने चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये 17 सामने खेळले आणि 3 शतक केले. एका अर्धशतकाच्या मदतीने 791 धावा केल्या. तर कोहलीने टीम इंडियासाठी 4 मोसमात खेळलेल्या 17 सामन्यांमध्ये आतापर्यंत 746 धावा केल्या आहेत. विराट कोहलीला धावांच्या बाबतीत ख्रिस गेलला मागे टाकण्याची संधी आहे. virat kohli ज्या फॉर्म मधून खेळत आहे, चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्येही तो त्याच बॅटने चमक दाखवेल अशी चाहत्यांची आशा आहे. भारताच्या ऑस्ट्रेलिया विरोधाच्या शेवटच्या सामन्यात विराट कोहलीने शिखर धवनचा 701 धावांचा विक्रम मोडला आणि चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताचा सर्वाधिक धावा करणारा खेळाडू बनला. आता विराट कोहलीला धावांच्या बाबतीत ख्रिस गेलला मागं टाकायचंय. याशिवाय कोहलीला Champions Trophy 2025 मध्ये सर्वाधिक धावा करणारा फलंदाज बनविण्याची संधी असेल. कोहलीने चालू स्पर्धेत आतापर्यंत खेळल्या गेलेल्या 4 सामन्यांमध्ये 217 धावा केल्या आहेत. Champions Trophy 2025 मध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या फलंदाजाच्या यादीत तो सध्या चौथ्या स्थानावर आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.